शंकरपाळी म्हटलं की अगदी टम्म फुगलेली आणि खुसखुशीत असं आपल्या डोळ्यासमोर येतं, पण बऱ्याच वेळा हे करताना ती तेलात विरघळते किंवा बऱ्याच वेळा ती तेलकट होते. अशासाठी इथं बघू शकता अगदी छान अशी टम्म फुगलेली आहे आणि अजिबात ती तेलकटसुद्धा होत नाही. ही पद्धत माझ्या आजीची आहे, त्यामुळे अगदी सोपी आहे. तुपाचं किंवा दुधाचं प्रमाण कसं घ्यायचं ही पण एकदम सोप्या पद्धतीनं दाखवलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी पूजा, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. आता इथं मी चार कप मैदा घेतलेला आहे, ज्या एकाच वाटीनुसार आपण सर्व प्रमाण घेणार आहे. तर तिथं मी एक वाटी पिठी साखर घेतलेली आहे, अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे आणि त्याच वाटीनं अर्धी वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. तूप घेताना आपल्याला जास्त पातळ करून घ्यायचं नाही, जे रूम टेम्परेचरचं रवाळ तूप असतं ना तसंच घ्यायचं आहे. म्हणजे प्रमाण आहे ते योग्य प्रमाणात ते तूप होतं. जास्त तूप झालं तर ते तेलकट होऊ शकते, त्यामुळे तुपाचं प्रमाण हे योग्य असावं. आता हे आपण एका परातीमध्येच करायचं आहे. साखर आपल्याला दुधात विरघळून वगैरे घ्यायची गरज नाही आहे. आता इथं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तूप आहे ते परातीमध्ये आपण घेऊया. अगदी सोपी पद्धत आहे. तुम्ही जर पहिल्यांदा जरी करत असाल तरी तो अजिबात चुकणार नाही. आता हे तूप आहे ते आपण हातानंच एक दोन मिनटं फेटून घेऊया. म्हणजे तूप आहे ते हलकं होतं आणि जरासं मॉइश्चर हाताचं लागल्यामुळे ते मेल्टसुद्धा होतं. आपण जशी नानकटाई करतो ना त्याप्रमाणेच हे करायची आहे. अगदी बिस्किटासारखी ही खमंग होते. आता एक दोन सेकंद परत हे करूया. अगदी छान अशी मऊसूत त्याला टेक्स्चर येतं तुपाला. आता हे तूप छान एकसारखं झालेलं आहे. तर ह्याच्यात आपल्याला ही एक वाटी पिठी साखर आहे ती घेतलेली आहे. पिठी साखर म्हणजे मी घरातच मिक्सरला साखर दळून घेतलेली आहे. अगदी सोपं प्रमाण आहे, जास्त ह्याला कष्ट करायला लागत नाही. आता हे तुम्हाला घट्ट वाटत असेल पण जसजसं आपण हे मिक्स करू तसतसं हे एकसारखं होतं आणि त्याला आपल्या हाताची गरम हवा लागल्यामुळे ते अगदी मऊसूत किंवा मेल्ट होतं साखर. आता ह्यातल्या गाठी आहेत त्या आपल्याला हातानंच अशा मोडून घ्यायच्या आहेत. म्हणजे साखरेमध्ये हलक्याशा गाठी तयार होतात पिठी साखरेच्या, तर त्या आपल्याला हे मिक्स करतानाच विरघळून घ्यायच्या आहेत. फक्त ह्याला थोडंसं कष्ट आहेत ते जरा जास्त घ्यायला लागतात नेहमीपेक्षा, फक्त पण ह्याची टेस्ट आहे ना ती नेहमीपेक्षा आपल्या शंकरपाळीपेक्षा खूप छान लागते आणि प्रमाण अजिबात चुकत नाही. मैद्याचं किंवा तुपाचं प्रमाणसुद्धा अजिबात चुकत नाही. आता इथं बघू शकता एक दोन ते तीन मिनिटातच छान ह्याला पांढरं टेक्स्चर आलेलं आहे. अगदी छान असं क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे.
फक्त ह्यातल्या साखरेच्या गाठी आहेत ना त्या फक्त मोडल्या गेल्या पाहिजे आणि हलकं हाताला लागतंच ते, त्यामुळे आपल्याला लगेच कळून येतं की हे एकसारखं झालेलं आहे किंवा एकजीव झालेलं आहे. आता ह्याच्यात आपल्याला दूध घालून घ्यायचं आहे. दूध इथं मी नॉर्मल टेम्परेचरचं अर्धा कप दूध घेतलेलं आहे. गाईचं किंवा म्हशीचं कुठलंही दूध तुम्ही वापरू शकता. आता हे दूध आहे ते पण आपण हे एकसारखं हे तुपात आणि साखरेत मिक्स करून घेणार आहोत. आता तुपात हे मिक्स झालेलं आहे दूध. आता मैदा आपण ह्याच्यात घालून घेणार आहोत. मैदा घालताना एकदम न घालता हा आपल्याला पहिल्यांदा अर्धा मी घालून घेते. बरोबर चार वाटी मी इथं मैदा घेतलेला आहे, पण एखाद्या वेळी तो थोडासा अर्धा चमचा जास्त किंवा अर्धा चमचा कमी मैदा ह्यात बसू शकतो, त्यामुळे एकदम न घालता आपल्याला हे थोडं थोडं टप्प्याटप्प्यानं मैदा ह्याच्यात मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स करताना नेहमी चपातीची कणिक मळतो त्याप्रमाणे घट्ट असा एकसारखा गो मळून घ्यायची नाही आहे, फक्त ह्याचा एकसारखा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता इथं बघू शकता बरोबर चार वाटी इथं मला मैदा लागलेला आहे आणि हा नुसता मी एकसारखा गोळा तयार करून घेतलेला आहे. जरासं जर दूधकाचा हा प्रमाण जर कमी वाटलं तर हलकंसं दूध थोडंसं हातावर घेऊन एकसारखं केलं तरी पण चालेल. ह्याला झाकून एक पाच मिनिटंच ठेवणार आहोत, जास्त वेळ पण ठेवायची गरज नाही आहे. आता ह्याला मळून न घेता ह्याचे एकसारखे मी गोळे तयार करून घेणार आहे. गोळे करताना पण ते दाबून किंवा प्रेस करून त्याचा गोळा न करता हलक्या हातानं ह्याचे मोठेच उंडे करून घ्यायचे आहेत. म्हणजे आपण चपाती करतो त्यापेक्षा मोठे करायचे आहेत. हे बघा, हातानं सा दाखवल्याप्रमाणेच हे एकसारखे करून घ्यायचे आहेत. आता साधारण माझे इथं पाच उंडे हे आहेत ते तयार करून झालेले आहेत. आता पोळपाटावर ठेवून आपल्याला ह्याची जाडसर पोळी करून घ्यायची आहे. बाकीचे उंडे आहेत ते आपण झाकून ठेवायचे आहेत. झाकून ठेवल्यामुळे ते तसेच मऊसूत राहतात. आता ह्याला पाव परत मैदा लावायची अजिबात गरज नाही आहे. हलक्या हातानंच हे लाटून घ्यायचे आहेत. कडेनं जरी क्रॅक्स गेले तरी पण घाबरू नका, तसे ते क्रॅक्स जाणार आहेत कारण ह्याच्यात साखर वापरलेली आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणेच हातानेच त्याला एकसारखं करून ह्याची जाडसर पोळी करून घ्यायची आहे. शंकरपाळ्या नेहमी जाडसर ठेवायच्या म्हणजे ते छान एकसारख्या फुगल्या जातात. ह्याला घडी घालायची पण अजिबात गरज नाही आहे, छान अशा त्या खुसखुशीत होतात. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही नेहमीसारख्या चपातीसारखी घडी घालून घेतली तरी पण चालेल.
आता इथे लाटून झालेला आहे. कडेचा भाग आहे तो काढून घेतला तरी चालेल आणि तुम्हाला जशा आकाराच्या हव्या आहेत तशा आकाराच्या इथं शंकरपाळ्या आपण कट करून घेणार आहोत. मी चौकोनीच छोट्या छोट्या आकाराच्या शंकरपाळ्या इथं कट करून घेणार आहे. याप्रमाणे आपण ही शंकरपाळी आहे ती कट करून घेणार आहोत आणि कडेचं आहे ते तुम्ही दुसऱ्या उंड्यामध्ये किंवा नंतर शेवटी लाटून घेतला तरी पण चालेल. आता इथं मी दाखवते की केवढ्या साईजची मी इथं शंकरपाळी कट करून घेतलेली आहे ते. तो पहिल्यांदा ते कडेचं जे आहे ते काढून घेतलं तरी चालेल, नाही काढून घेतलं तरी पण चालेल. हे बघा, एवढी जाडसर मी इथं शंकरपाळी लाटून घेतलेली आहे. याप्रमाणेच आपण ह्या बाकीच्या शंकरपाळ्या पण लाटून घेणार आहोत. एकसारख्या मी लाटून घेणार आहेत, मगच एकदम तळून घ्यायचं आहे. ह्या एक सारख्या लाटून घेतल्या तरी पण चालतात, अजिबात चिटकत नाहीत एकमेकाला, त्यामुळे परातीमध्ये एकसारख्या लाटून घेतल्या तरी पण चालतील. आता हे बघा, परातीत मी इथं काढून ठेवले. फक्त हे ह्याच्यावर झाकून ठेवा म्हणजे त्याला वारं लागणार नाही. आता इथं एकसारख्या ह्या शंकरपाळ्या तयार करून झालेल्या आहेत लाटून. आता कढईमध्ये तेल तापवत ठेवलेलं आहे. तेल छान कडकडीत पहिल्यांदा तापलेलं पाहिजे आणि हळूवारपणे आपण ह्या शंकरपाळ्या थोड्या थोड्या घालून घेऊया तेलामध्ये. आता तेलामध्ये घातल्यानंतर एक दोन सेकंदानं मग ह्याला आपल्याला हलवून घ्यायचं आहे. सतत हे हलवत राहायचं म्हणजे सर्व बाजूनी एकसारखा त्याला कलर लाग येतो, नाहीतर मग खालून डार्क कलर आणि वरून फेंट कलर असा तो क शंकरपाळीला येऊ शकतो आणि गोड असल्यामुळे त्याला पटकन कलर येतो. त्यामुळे ह्या गॅ मंद गॅसवरच आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आतून नाहीतर कच्च्या राहू शकतात आणि मग त्या लवकर खराब होतात. त्यामुळे हे मंद गॅसवर आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आता इथं बघू शकता छान असा तपकिरी कलर आलेला आहे आणि आतून पण छान अशा झालेल्या आहेत. तर आपण ह्या लगेच काढून घेणार आहोत, कारण काढून घेतल्यानंतर सुद्धा ह्याची प्रोसेस आहे ती तशीच सतत चालू राहते. त्यामुळे हलकासा रंग आला की काढून घ्यायची. एक दोन मिनटं परत ही प्रोसेस आहे ती चालू राहते. एखाद्या टिश्यू पेपरवर किंवा चाळणीवर काढून घेतला तरी पण चालेल. आता याप्रमाणे बाकीच्या शंकरपाळ्या आहेत त्या पण आपण तळून घेऊया. तेल जर क क थोडंसं हलकंसं गार झालं असेल तर परत मोठ्या गॅसवर टाकताना करायचं आणि परत टाकून झालं की परत तो मीडियम गॅसवर आपल्याला मंद गॅसवर ते तळून घ्यायचे आहेत. याप्रमाणे आपण सर्व शंकरपाळ्या इथं तयार करून घेतलेल्या आहेत. अगदी छान आणि बिस्किटासारख्या खुसखुशीत ह्या तयार होतात. अगदी सोपं प्रमाण आहे आणि करायलासुद्धा खूप इझी आहेत. नक्की ट्राय करा आणि कशी वाटली नक्की कॉमेंट करून सांगा. Thank you.